तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवविवाहित स्त्रियांनी कोण वटपौर्णिमेच्या दिवशी कोणते नियम पाळले पाहिजेत. जर तुमची देखील पहिलीच वटपौर्णिमा असेल तर तुम्ही देखील हे नियम पाळणे गरजेचे आहे. तर बघा, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. शाश्वत वैवाहिक आनंदाचे प्रतीक असलेले वटपौर्णिमेचे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. वटपौर्णिमेच्या कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. त्यामुळे या दिवशी नवविवाहित स्त्रियांसह सौभाग्यवती स्त्रिया वडाची वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या नवऱ्याला चांगले आरोग्य लाभावे यासाठी उपवास करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून सात जन्म हाच नवरा आपल्याला मिळावा अशी प्रार्थना करत असतात. आपलं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी आणि आनंदमय वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेला महिला एकत्र येऊन वडाची पूजा करतात. वटवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वडाला पवित्र वृक्ष म्हणूनही ओळखलं जातं. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शंकराचा वास आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच झाडाच्या वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवा देवाचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात असे मानले जाते. वटपौर्णिमा तिथीची सुरुवात दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे आणि तिथी समाप्त होईल अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. वट बघा, वटपौर्णिमा व्रताचे अतिशय महत्त्वाचे नियम कोणते आहेत? वटपौर्णिमेचा उपवास ज्येष्ठ महिन्याच्या त्रयोदशीपासून ते पौर्णिमेपर्यंत असा तीन दिवस सलग केला जातो. दोन. परंतु शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की ज्या महिला सलग तीन दिवस उपवास करू शकत नाही त्या महिला पौर्णिमेच्या दिवशी एक दिवसाचे व्रत पाळू शकतात. तिसरा नियम, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी उपवास ठेवण्यासाठी सकाळी लवकर उठायचे आहे. चार. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सोळा शृंगार परिधान करावेत. पाच. या दिवशी स्त्रियांनी शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे. सहा. वटपौर्णिमा व्रताचा संकल्प करून उपवास करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. सात. वटपौर्णिमा व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करत करतात. आठ. गर्भवती महिला, वयस्कर महिला किंवा कोणत्याही आजाराने ग्रस्त असलेल्या महिला यांनी जरी उपवास केला नाही तरी त्या महिला वटपौर्णिमेची पूजा मात्र करू शकतात.
नऊ. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताट तयार करताना त्यामध्ये फणस, करवंद, जांभूळ, आंबा, केळी अशी कोणत्याही पाच प्रकारची फळे घ्यावीत. दहा. फुले, अक्षता, दूध, निरांजन, तूप, वाती, हळदी कुंकू, धूप, आरती, पाणी या पूजेसाठी लागणाऱ्या गोष्टींनी ताट सजवायचे आहे. अकरा. पूजेसाठी चार विड्याची पाने आणि एक सुपारी आपल्याला घ्यायची आहे. सौभाग्याचं अलंकाराचं एक ताट पाकीट बाजारात विकत मिळतं ते घ्या. वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी सूतगुंडी घ्यायची आहे. बारा. वडासाठी ओटी घेताना त्यामध्ये आपल्याला हिरवा किंवा लाल रंगाचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. एक नारळ आणि तुमच्या प्रथेनुसार ओटीसाठी जर तांदूळ किंवा तुम्ही गहू घेत असाल तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तेरा. वडाची पूजा करताना आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. चौदा. वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे, दूध अर्पण करायचे आहे, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला ओटी अर्पण करायची आहे. पंधरा. वडाच्या झाडाला रक्षासूत्र बांधून सात वेळा आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. सोळा. नेहमी घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची असते. सतरा. या दिवशी वडाच्या झाडाभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालावी आणि त्याभोवती सात वेळा दोरा गुंडाळावा. अठरा. तुमच्या पतीच्या निरोगी आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. एकोणीस. धार्मिक श्रद्धेनुसार वटपौर्णिमा व्रताच्या दिवशी महिलांनी आंब्याचा जाम, गूळ किंवा साखर खावी. विसावा. या दिवशी शंकराला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून सेवन करायचा आहे. एकविसावा नियम, वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी लग्नाच्या वस्तू दान कराव्यात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहाग वस्तूचे दान करणे शुभ असते आणि त्यामुळे अमर सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. बावीस. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तेवीस. वटपौर्णिमा व्रतानंतर फळे, धान्य, कपडे इत्यादी एका टोपलीमध्ये ठेवायचे आणि ते गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना आपल्याला दान करायचे आहे. विवाहित महिलाच वडाच्या झाडाची पूजा का करतात? पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान जीवनदान दिले होते. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असलेला भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. या वृक्षाची पूजा केल्याने आपल्या पतीला वटवृक्षासारखे दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. या श्रद्धेने विवाहित स्त्रिया दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचे व्रत करतात.
हिंदू धर्मात वटवृक्षाला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार हिंदू पौराणिक कथांमधील तीन महान देवांचे सार त्यामध्ये आहे. हे तीन देव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. वडाच्या झाडांची मुळे ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतात, वटवृक्षाचे खोड विष्णूचे प्रतिनिधित्व करते, तर शिव वरच्या भागावरचे प्रतिनिधित्व करत असतात. म्हणूनच या पवित्र वटवृक्षाखाली पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. ज्या प्रकारे सावित्रीने तिचा पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले, त्याचप्रमाणे हे शुभव्रत करणाऱ्या महिलांना
सौभाग्य आणि आनंदी वैवाहिक जीवन मिळेल. याच पवित्र भावनेने सर्व विवाहित स्त्रिया अगदी श्रद्धेने आणि मनोभावे हे व्रत करत असतात. वटपौर्णिमा व्रत केवळ विवाहित जोडप्यांमधील बंधन मजबूत करत नाही, तर ते स्त्रीत्वाच्या भावनेचा सन्मान देखील करते. या व्रतावरील श्रद्धेमुळेच ते इतके पवित्र आणि शुभ बनते. गर्भवती महिला, नोकरदार महिला किंवा कोणत्याही आजाराने ग्रस्त असलेल्या महिला देखील वटपौर्णिमेची ही पूजा नक्कीच करू शकतात. जरी त्यांनी उपवास केला नाही तरीही त्या व्रत करू शकतात. श्रद्धापूर्वक प्रार्थना करून त्यांना कर्तव्यदक्षपणे उपवास करणाऱ्यांसारखेच फायदे मिळू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.